नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळते, जीवा नंदिनीला सांगत असतो की मेहंदी ना नवरा बायकोच्या नात्यासारखी असते. मेहंदी लावल्यानंतर थोडंसं थांबलं, जराशी वाट पाहिली ना तर नवरा बायकोच्या नात्यासारखी मेहंदी सुद्धा उठून दिसते. तर जीवाचं हे बोलणं ऐकून नंदिनी त्याच्याकडे बघतच राहते. नंदिनी म्हणते की जीवा, तुम्ही किती छान बोलता हो. ते दुसरीकडे पार्थ आता काव्याचा हात धरून तिला रूममध्ये घेऊन जातो आणि विचारतो की तुमचं से सेशन होतं ना? तर काव्या म्हणते की हो, मला सध्या ब्रेक मिळालाय म्हणून मी काम करत होते. तर पार्थ म्हणतो की मग रिव्हिजन सेशनचं काय? तर ते एक्सपायर झालंय लॅपटॉपमध्ये. ती असं म्हणते की रे हे सेशन तर एक्सपायर झाले. तर मात्र पार्थ म्हणतो की तुमचं लक्षच नाहीये अभ्यासावर. तर काव्या म्हणते की एवढे कशाला चिडताय माझ्यावर, एकदा चूक झाली माझ्याकडून. खरं तर आता अभ्यासाचं नाव घेऊन पार्थ काव्यावर खूपच चिडतोय. हेच दुसरीकडे आता रम्याला त्या माणसाचा फोन आलेला असतो की पेनड्राईव्ह मधला डेटा रिकव्हर झालेला आहे. तर इकडे रम्याला आता खूप आनंद होत असतो आणि ते वसुंधराला तो सांगू लागते. वसुंधरा म्हणते की तू लवकरच त्याच्या त्या शॉपला जाऊन ये आणि तो पेनड्राईव्ह घेऊन ये, मला पाहायचंय नेमकं त्यात काय आहे. तर आता मित्रांनो, त्या पेनड्राईव्हमध्ये जो व्हिडिओ आहे तो बघितल्यानंतर रम्या आणि वसुंधरा काय करेल हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? ते कमेंटमध्ये कळवायला नक्की कळवा.